गुंतवणूकदारांची कोट्यावधी रुपयांची आर्थिक फसवणूक करून फरारी झालेल्या साईनाथ कवडे याला गुजरातमधल्या सुरत इथून अटक. अहिल्यानगर स्थानिक गुन्हा अन्वेषण शाखेची कारवाई. गुंतवणूकदारांना कोट्यवधी रुपयांचा गंडा घालून फरारी झालेला आरोपी साईनाथ कवडे याला अखेर गुजरातमधल्या सुरत शहरातून अहिल्यानगर पोलीस ठाण्यातल्या गुन्हा अन्वेषण शाखेच्या पथकानं अटक केली आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातल्या शेवगाव तालुक्यातल्या कुरुडगावच्या साईनाथ कल्याण कवडे यानं एसीटेक सोल्युशन्स ट्रेडिंग कंपनी काढली होती. या कंपनीत पैसे गुंतवणूक केलेल्यांना त्यांच्या गुंतवणूक केलेल्या रकमेवर दरमहा 12% परतावा देण्याचं आमिषही साईनाथ कवडे यानं दिलं होतं. साईनाथ कवडे याच्या आमिषाला बळी पडून अवधूत विनायक केदार, राहणार खंडोबानगर, शेवगाव यांनी आणि त्यांच्या कुटुंबातल्या इतर 5 लोकांनी वेळोवेळी साईनाथ कवडे याच्या एसीटेक सोल्युशन्स ट्रेडिंग कंपनीत 1,61,42,900 रुपये गुंतवले होते. कंपनीत पैसे गुंतवल्यानंतर अवधूत केदार आणि त्यांच्या इतर लोकांना गुंतवणुकीच्या रकमेचा परतावा साईनाथ कवडे यांना न देता त्यांची आर्थिक फसवणूक करून ते फरारी झाले होते. त्यामुळं अवधूत विनायक केदार यांनी झालेल्या आर्थिक फसवणुकीबाबत शेवगाव पोलीस ठाण्यात गुन्हाही दाखल केला होता. आरोपी साईनाथ कवडे हा गुन्हा दाखल होण्यापूर्वीच फरार झालेला असल्यानं आणि तो सातत्यानं राहण्याचं ठिकाण आणि मोबाईल बदलत असल्यामुळं पोलिसांना तपासकामात अडथळा येत होता. परंतु पोलिसांनी गुन्ह्याचा तपास सुरूच ठेवला होता. अखेर पोलिसांना त्यांच्या यंत्रणेतून आरोपी साईनाथ कवडे हा गुजरातमधल्या सुरत शहरात असल्याचं समजलं. अहिल्यानगर गुन्हा अन्वेषण शाखेच्या पथकानं सुरतमधून आरोपी साईनाथ कवडे याला ताब्यात घेतलं असून त्याची महिंद्रा कंपनीची 15 लाखाची कारही जप्त करण्यात आली आहे. शेवगाव पोलिसांकडे आरोपी साईनाथ कवडे याला सोपवण्यात आलं असून याबाबत अधिक तपास शेवगाव पोलीस करतायत. ही कारवाई राकेश ओला, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर, प्रशांत खैरे, अप्पर पोलीस अधीक्षक अहिल्यानगर आणि सुनील पाटील, उपविभागीय पोलीस अधिकारी शेवगाव उपविभाग यांची सूचना आणि मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांनी केली आहे. Artha Rajya News Marathi साठी अविनाश देशमुख, शेवगाव.